आपापसात भांडणे केल्याने कुणाचीही प्रगती होत नाही, म्हणून समाजभेद बाजूला ठेवत हम सब एक है हा नारा देऊन आपण सामाजिक कार्य केलं पाहिजे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी हिंदू लोहार समाज पनवेल तालुका सामाजिक विकास मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या सर्वसाधारण सभेत केले. या कार्यक्रमात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांना लोहार समाजाचा समाज भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. हिंदू लोहार समाज पनवेल तालुका सामाजिक विकास मंडळ पनवेल यांची वार्षिक सर्वसाधारण सभा श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात ज्येष्ठ समाज बांधव दत्तात्रय गजानन मोरे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी झाली. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल ॲडव्होकेट युवराज जाधव, मंदार मने, डॉक्टर सुरुची जोशी, किरण भागवत आणि दिलीप लोहार यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थी गुणगौरव, लोहारकाम करणाऱ्या समाज बांधवांचा सन्मान यावेळी समाजाच्या वतीने करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना समाजाची गरज ओळखून समाज हॉलसाठी जागा घेण्यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पंचवीस लाख तर ज्येष्ठ नेते जय म्हात्रे यांनी दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली. यावेळी जय म्हात्रे यांनी समाजाची जाण ठेवून सर्वांनी काम करावे असे प्रतिपादन केले. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो ही भावना मनात ठेवून हिंदू लोहार समाज पनवेल तालुका सामाजिक विकास मंडळ सामाजिक कार्य करत आहे असे गौरवोद्गार काढले. या सभेला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, समाजाचे अध्यक्ष गणेश राऊत, अण्णासाहेब जोशी, ॲडव्होकेट युवराज जाधव, सुरेश मांडवगडे, दिलीप वसव, राजेश सोमवंशी, मंडळाचे अध्यक्ष संतोष जाधव, चंद्रकांत भागीवंत, शैलेश जगताप, अविनाश मोरे, शशिकांत दळवी, अजित मोरे, राजेंद्र पायरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाज बांधव उपस्थित होते.
मी सगळ्यात आधी या हिंदू लोहार समाजाच्या आपणा सर्व बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपणा सर्वांच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या समाज घटकांना आपण ज्या पद्धतीने सन्मानित करताय आणि त्यामुळे आपल्या समाजातल्या तरुणांच्या पुढे प्रेरणा निर्माण करण्याचं काम आपण सारी मंडळी करताय, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि एका चांगल्या अशा या परंपरेचं आपण पालन करताय, आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. हिंदू लोहार समाजाची खऱ्या अर्थानं जागृत देवता असं म्हणूया तर भगवान विश्वकर्मा आहे की भगवान विश्वकर्मांच्या आशीर्वादानं हा समाज आज प्रगती करतोय. आज खऱ्या अर्थानं आम्ही सारी मंडळी सांगू शकतो की भगवान विश्वकर्मा यांच्यापासून प्रेरणा घेत या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी गेली अकरा वर्ष सातत्यानं या देशाचं यशस्वीपणानं नेतृत्व करतायत आणि देशाला प्रत्येक निकषावरती पुढे नेण्याचं काम करतायत आणि त्याचा एक भारतीय या नात्यानं आपल्या सगळ्यांनाच अभिमान आहे. हिंदू लोहार समाजाच्या माध्यमातून आज प्रगती करणारे आमचे पनवेल तालुक्यामधले सर्व गुणवंत विद्यार्थी असतील, त्याचबरोबरीनं समाजामधून पुढे जात समाजापुढे आदर्श निर्माण करणारे विविध क्षेत्रातले मान्यवर असतील, या सगळ्यांचाच आज या ठिकाणी सन्मान होतो. जे आज लोहार काम करतायत, आपलं परंपरागत काम पुढे नेत आहेत, त्यांचाही आपण सत्कार करताय. पण त्याचबरोबर समाजातून पुढे गेले, नायब तहसीलदार झाले, कोणी या क्षेत्रातून पुढे जात, कोणी परंपरागतरित्या बंदुकांचा व्यवसाय करत होते पिढी जात, आता मंदारच्या माध्यमातून ही पुढे पिढी चालली आहे, तर यांचाही आपण सन्मान करताय. मला असं वाटतं की आज समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं स्वतःपुरतं पाहणारी मंडळी खूप आहेत, पण स्वतःच्या कक्षेच्या पलीकडे जाऊन समाजाच्या पुढे गेलं पाहिजे. आपण समाजाचं देणं लागतो या भावनेतून समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून पनवेल तालुका हिंदू लोहार समाज सामाजिक विकास मंडळ दरवर्षी काम करत आहे.
तुम्ही आता विषय काढला जागेचा, फार महत्त्वाचा विषय आहे. काय आजकाल पैसे सहज देता येतील, पैसे सहज देता येतील, पण जागा देणं अवघड असतं. तर आता हा हा जो आहे जागेचा प्रश्न असा झाला की आता आपल्याकडे सिडको आली, एम एम आर डी आली, आता इकडे काय आली, आपली नैना आली, सगळे प्रोजेक्ट पर प्रोजेक्ट येत आहेत. सरकारने सरकारने म्हणजे सरकार करता नव्हे, पण एक साधारणतः विशिष्ट प्रोजेक्ट ठरवून त्याप्रमाणे घेतल्या जमिनी आणि आपले अधिकार जे आहेत जागा घ्यायचे हे फार काढून टाकले. त्यांच्या सिडकोमार्फत जागा घ्या, आपल्या जमिनीतला प्लॉट आपल्याला सिडकोमार्फत घ्यावा लागतो. आता मी एक थोडंसं गोष्ट सांगतो तुम्हाला. गावांमध्ये एक चौऱ्याण्णव गुंठे माझी जागा आहे आणि चौऱ्याण्णव गुंठे जागेमधले मी सांगितलं बाबा तुमचं साडेबावीस टक्के तुम्ही देताना, म्हणजे साडेबावीस शंभर गुंठ्यातली साडेबावीस गुंठे तुम्हाला देणार आपल्याला आणि बाकी सगळी त्यांना, रस्ता पाणी अमुक तमुक सर्व साडेबावीस तरी तुम्ही द्या ना, तिथल्या तिथं आहे तिथं तिथल्या तिथं नाही, आम्ही तुमची चौऱ्याण्णव गुंठे जागा घेणार आणि आम्हाला जमेल तिथं लॉटरी टाकून तुम्हाला देणार. म्हणजे आपला हक्क आपल्या जागेवरचा राहिला आहे का? हा इथं सगळीकडेच चाललंय. अगदी नैनामध्ये आला तरी तसं तुमचा अधिकार तुमच्या जागेवर नाही. त्याच्यामुळे आता मला वाटते की जागा पाच गुंठ दहा गुंठ ही अवघड झाली, ती सरकारकडनंच घ्यावी लागेल आणि ती घ्यायचं असेल तर सिडकोकडनं म्हणा किंवा आणि किती ठिकाणं आमचे आमदार आहेत किंवा आम्ही आहोत, आमचे सर्व नेते मंडळ आहेत, ती तुम्हाला नक्की मदत करेल. त्या दृष्टीने आपण कागद हलवायचं.
पण ज्या वेळेला तुम्हाला जागा मिळेल आणि बांधायला तुम्ही सुरुवात कराल, मागच्या वेळेला तुम्हाला पाच लाख दिलेत म्हणाल तुम्ही, आता पंचवीस लाख देईल, म्हणजे ते म्हणजे शेवटी आपल्याला असं आहे की चांगलं काम आहे, त्याला हातभार आपण लावायला पाहिजेल आहे आणि ते महत्त्वाचं आहे. सिडको अशा पद्धतीने चाललेलं आहे, म्हणजे जागा देण्याचं हे असं त्यांचं चाललेलं आहे, समाजांकरता जागा द्यायचं, एखाद्या विशिष्ट याच्याकरता सध्या समाज मंदिर बांधायचे असतील, देवळं बांधायचे असतील, चाललेलं आहे. पण ते अजून कृतीमध्ये येणं जास्त महत्त्वाचं आहे, पण फॉलोअप करणं गरजेचं आहे. आपण साधारणतः आपला अर्ज तिथपर्यंत पोचवणं, एम डींकडे सिडकोच्या, त्यानंतर त्याला पाठलाग करणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. पण आम्हाला अभिमान वाटतो की आपला हा समाज एकसंध आहे, विविध तालुक्यातून जिल्ह्यातून आलं आहे आणि पनवेल तालुका आणखीन जरा त्याच्यातल्या दरवर्षी अशा प्रकारचे कार्य करतोय, तर त्याच्यामुळं नक्कीच मी तुमचं अभिनंदन करेन.
अतिशय उत्साहाने आपण समाज एकत्र येतात, आपल्या विविध मागण्या असतात, त्या जे काही नेते मंडळी येतात त्यांच्यासमोर आपण मांडतात. आपण निश्चित तुम्हाला एक मी आश्वासित करू इच्छितो की समाज एक आल्यावर काय करू शकतो हा प्रत्येक समाज दाखवतो, प्रत्येक समाज दाखवत असतो. आणि नवी मुंबई सारख्या ठिकाणी आणि पनवेल तालुका पूर्वीपासून फार मोठ्या प्रमाणात पनवेल तालुक्याचं नाव आहे आणि अशा ठिकाणी आपण समाजाकरता प्रत्येक वेळी जागेचा विषय आपला असतो. जागेच्या विषय बाबतीत मी आपल्याला सांगेन का सिडकोमध्ये सोशल सर्व्हिस एस एस ओ म्हणून असे प्लॉट असतात, याच्यामध्ये आपण ॲप्लिकेशन केलंय का मला माहिती नाही, कदाचित मी आपल्याला सांगितलेलं आहे, केलेला आहे. त्याचा आता किती पाठपुरावा करता मला याची माहिती नाही, पण जिथं जिथं आता नवीन पनवेलमध्ये बघा आपण ज्येष्ठ नागरिकांना प्लॉट दिलेले आहेत सिडकोनी, नगरपालिका महानगरपालिकेला कायद्यानुसार तो अधिकार नाही किंवा त्यांच्यामध्ये येणार, पण सिडकोमध्ये शंभर टक्के आहे. फक्त आपण पाठपुरावा करावा. जसं आता रामशेठनी सांगितलं की इथले आमदार आता दोन्ही तालुक्यातले आपले आहेत, त्याच्यामुळं निश्चित त्यांचा पाठबळ मिळेल. फक्त पाठपुरावा भाग्यवंत तुम्ही सुद्धा फार या आहात, त्याच्यामध्ये ॲग्रेसिव्ह असता किंवा एखाद्या ठिकाणी बाजूला लागून हा पनवेल तालुका किंवा पनवेल शहर आता नेऱ्यापर्यंत पोहोचलेला आहे. इथं तुम्ही पलस पहा, भले सिडको असेल नाही ना असेल, गावाच्या आजूबाजूला जरी तुम्हाला दहा गुंठे जागा मिळाली ती सुद्धा तुम्ही घेण्याचा प्रयत्न करावा. सिडकोवर अवलंबून राहून आता तुम्हाला जास्ती वेळ घालवण्यात मजा नाही. समाजाची लोकसंख्या वाढत चालली, असे तरुण मुलं आता आपल्या समाजामध्ये तयार होत आहेत. आता आपले तहसीलदार झाले, त्यांचा सुद्धा कुठंतरी आपल्याला हातभार लागेल जागेच्या उतार्याला, समाजाचा आहे. म्हणून आपण कुठल्याही याला विश्वास न ठेवता किंवा प्रयत्न चालू ठेवा. गावाशेजारी घ्या तुम्ही पैसे. आता रामशेट्टी सांगितले पंचवीस लाख रुपये देईन, माझ्यासारखा सुद्धा देणगी देईन. काय द्यायचं तरी मी आज जाहीर करण्यापेक्षा निश्चित देणगी देईन. का समाजाचा मला जास्त हे आहे.
आज ठाकूर साहेबांनी सांगितलं की मी कागदीपत्र जेही तुम्हाला मदत असेल ती करेल आणि जर कागदोपत्री आपल्या संस्थेच्या नावावर जागा भेटली तर पंचवीस लाखाचं अनुदानही त्यांनी आपल्याला या ठिकाणी डिक्लेअर केलेले आहे आणि नक्कीच की आपण त्याचा पाठपुरावा करणार आहे. यश अपयश होत असतं आणि ज्या ज्या वेळेस मी सुद्धा कुठेतरी अपयश मिळतं तर खचून जात नाही, ट्राय अगेन, पुन्हा पुन्हा आपण प्रयत्न करत असतो. आणि जाताना मी एवढंच सांगू इच्छितो की हरिवंशराय बच्चनची कविताचे चार ओळी मी कायम स्मरण करत असतो की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. नन्ही चिड़ी जब दाना लेके चलती है, चढ़ती दीवारों पे सौ बार फिसलती है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना यही आखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं जाती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. धन्यवाद. जय विश्वकर्मा.